शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या शेतामध्ये तूर पिकाची ड्रिचिंग करण्यासाठी. तर सर्वप्रथम आपण काय करायचं, तर सर्वप्रथम आपण आता तूर पिकाची ड्रिचिंग करताना पाऊस भरपूर येऊन गेला, कारण आठ ते नऊ दिवस पाऊस सारखा होता, झड होती आणि आज आहे पोळ्याचा दुसरा दिवस करीचा. तर आता आपण करणार आहोत ड्रिचिंग. तर ड्रिचिंगमध्ये काय करायचं, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला हुमणी वगैरे जर असेल किंवा नसेल तरीही आपल्याला इथं क्लोरोपायरिफॉस इथं घेतलेलं आहे आपण. तर क्लोरोपायरिफॉस घेतलं आहे आपण इथं वीस टक्केवालं आणि हे टाकायचं आहे आपल्याला पन्नास मिली पंधरा लिटर पाण्यामध्ये. आणि त्याच्यानंतर घेतलं आहे आपण इथं ह्युमिक ॲसिड. तर ह्युमिक घेतलेलं आहे आपण इथं पंचवीस टक्केवालं. तर हे घ्यायचं आहे आपल्याला इथं पन्नास मिली आणि हे शंभर मिली चालते. तर हे सुद्धा आपण इथं घेतलेलं आहे पन्नास ते शंभर मिली. आणि त्याच्यानंतर घेतलं आपल्याला मेन म्हणजे साप पावडर. याच्यात मॅनकोजब आणि याच्यामध्ये आहे कार्बनडायझिम बारा टक्के प्लस त्रेसष्ट टक्के, तर हे सुद्धा घेतलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं अजून एक आहे, हिरवेपणा येण्यासाठी आपण कॅल्शियम नायट्रेट घेतलेलं आहे. तर कॅल्शियम नायट्रेटमुळं काय होते, इथं आपल्याला हिरवेपणा भरपूर येते. तर इथं कॅल्शियम नायट्रेट घेतलेलं आहे. तर हे सर्व घेतलेलं आहे. आणि याच्यात आपल्याला काय करायचं, तर आपल्याला हे पन्नास मिली घ्यायचं आहे आणि ह्युमिक ॲसिड. त्याच्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला इथं क्लोरोपायरिफॉस पन्नास मिली आणि पन्नास ग्राम घ्यायचं आहे साप पावडर आणि इथं शंभर ग्राम घ्यायचं आहे आपल्याला कॅल्शियम नायट्रेट. तर अशा प्रकारे आपल्याला पंधरा लिटर पाण्यात टाकून ड्रिचिंग करायची आहे. तर तूर पिकासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही ड्रिचिंगची वेळ आहे, कारण पाऊस भरपूर येऊन गेलेला आहे, वातावरण सध्या कोरडं आहे. तर आता तुम्ही ज्यांची ज्यांची राहिली आहे तुरीची ड्रिचिंग, तर ते लवकरात लवकर करून घेणं अतिमहत्त्वाचं आहे, कारण तूर पीक हे ड्रिचिंगवर आलेलं आहे, पिवळेपणा वाढलेला आहे अतिपावसामुळं. त्यामुळं तूर पीक हे हिरवेगार होऊ शकते आणि त्याला हुमणी वगैरे अळ्यांचा किंवा खोडकीड लागण्याचा, मुळ्या सडण्याचा असा कुठलाही प्रकार यामुळं होणार नाही. तर ह्या औषधी जर टाकल्या आपण तर एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला इथं रिझल्ट आलेले दिसतील. तर त्यासाठी आपल्याला ड्रिचिंग अतिमहत्त्वाची आहे आणि अशीच ड्रिचिंग आपल्याला पुन्हा एक महिन्यानी करायची आहे, जेणेकरून आपलं वातावरण पाहून, पाऊस वगैरे पाहून, तर अशा प्रकारे तूरसुद्धा तूर पिकालासुद्धा ड्रिचिंग करणं भाग आहे. तर अशा प्रकारे आपण ही ड्रिचिंग करू शकता. त्यामुळं आपली उब तूर उबळणार नाही, मर लागणार नाही, खोडकिडा लागणार नाही, सडणार नाही, बुरशीचा अटॅक येणार नाही मुळांवर आणि आपली तूर सुरक्षित राहील आणि उत्पादनसुद्धा वाढेल आणि हिरवगच्च होऊन जाईल.